नमस्कार, आपण Banjara Vani मध्ये हार्दिक स्वागत आहे. श्री शिवशंकर राम विश्व युवा गणेश मंडळ येथे मान्यवरांचा सत्कार, महाप्रसाद आणि महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न. गणेश उत्सव निमित्त काल सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी फताटेवाडी येथील श्री शिवशंकर राम विश्व युवा मंडळाच्या वतीने महाप्रसाद, मान्यवरांचा सत्कार आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. प्रथम स्टार श्रीची आरती वळसंग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अपी माननीय अनिल संलग्ने साहेबांच्या हस्ते करण्यात आले. तसेच माननीय यशवंत राठोड यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कारांचा कार्यक्रम पार पडला. या मंडळाच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच महिलांचा सत्कार करण्यात आले. सौ अश्विनीताई रवींद्र राठोड यांचा मंडळा कार्याविषयी मनोगत व्यक्त करताना त्यांच्या शब्दास मान देऊन अपी अनिल संलग्ने साहेबांनी सर्वांना आपले प्रभावशाली विचार मांडण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माननीय अनिल संलग्ने साहेब, यशवंत राठोड, गौरीशंकर पट्टणशेट्टी, यादव पोलीस कॉन्स्टेबल साहेब, चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल साहेब होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेले पदाधिकारी आधारस्तंभ नितीन भाऊ चव्हाण, लक्ष्मण राठोड, गोपाल राठोड, अखिल राठोड, संदीप भाऊ चव्हाण, रवींद्र राठोड, संजय राठोड, अप्पू राठोड, महिला नेतृत्व करणारे सौ अश्विनीताई रवींद्र राठोड, सर्व महिला पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष आदेश राठोड तसेच सर्व पदाधिकारी होते.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे तुमची सेवा करतोय, पोलीस असो किंवा कुठल्याही क्षेत्रातले जे काही कर्तबगार मंडळी आहेत त्याच्या पाठीमागे निश्चित तुमचा हातच नाही, अख्खे तुम्ही उभे असता. त्यामुळं तुमच्या सहकार्याशिवाय कुठलीही कार्य पूर्ण होत नाही हे मी निश्चित सांगतो. परंतु मला या प्रसंगी अजून सांगायचे की आपल्या ठिकाणी आपण तुमच्या गावात जसं महिलांचं शिक्षण केलं जातं, मुलींचं शिक्षण केलं जातं, अवेळी लग्न केलं जात नाही, तीच परंपरा पूर्ण ह्या परिसरात झाली पाहिजे, पूर्ण गावात झाली पाहिजे. महिलांच्या शिक्षणावर सगळ्यांनी भर दिला पाहिजे. मी पाहतो ह्या भागामध्ये की कर्नाटक संस्कृतीचा खूप मोठा पगडा आहे आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावामध्ये बालविवाह होतात. महिला अठरा वर्षाची पूर्ण व्हायच्या आत, म्हणजे कुठलीही बालिका ही अठरा वर्षाच्या वयाच्या आत त्याचं लग्न केलं जातं. का तर की आपला त्या मुलीचं काहीतरी पुढे म्हणजे चार पाच मुली असतात घरामध्ये, एकीचं लग्न केलं तर माझी जबाबदारी संपेल. मुलगी ही जबाबदारी नसून ती जबाबदारी घेणारी आहे. त्यामुळं मुलीला जबाबदारी समजू नका. तिचं बारावी होईपर्यंत तिला शंभर टक्के शिकवा. बारावीच्या नंतर तिची दिशा ठरली जाते. त्यानंतर मग एक घरातली जर एक मुलगी शिकली तर प्रगती झाली म्हणतो ना आपण. तसं जर शिक्षित मुलगी जर तुम्ही कुठं दिलात तर त्या मुलीचं घर अख्खं पूर्ण कुटुंब शिक्षित होऊन जाईल, घरांचा पुरा पुढच्या कुळीचं कल्याण होऊन जाईल, दोन्ही घरांचं तिथं म्हणजे कल्याण होणार आहे. त्यामुळे मुलीच्या शिक्षणावर सर्वांनी भर द्यावा. जसं आपण आता महिला शक्तीचा जो जागर करतोय, महिला महिलाचा सर्वांचा आपण आदर करतोय, तो आदर कायम राहील. महिलांनी महिलाचा आदर करणं खूप गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये आपण महिलांना फेटे बांधले, सत्कार सत्कार तुमच्या गावासारखं सगळे गाव नाहीत.
प्रत्येक गावामध्ये महिलांचा दुश्मन महिलाच आहे. आपली सासू आपल्या सुनाला नीट बघत नाही, सून जाऊला नीट बघत नाही, जाऊ नंदला नीट बघत नाही. अशा प्रकारचं वातावरण प्रत्येक ठिकाणी आहे. मग मला असं म्हणायचं आहे की पुरुषांचा रोल एक पन्नास टक्के जरी असला तर महिलांचा रोल पन्नास टक्के निश्चितच आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं की माझ्या घरी येणारी जी सून आहे, माझ्या घरी येणारी जी सून आहे ती कोणाची तर लेक आहे. जसं मला वाटतं की माझ्या लेकीचा सत्कार व्हावा, जावयानी त्याच्या सासऱ्यांनी सासूने तिचा सन्मान करावा, असं जर मला वाटत असेल तर माझ्या घरी जे कोणाची तर लेक आली तिचा पण सन्मान मी केला पाहिजे. ह्या भावनेनं जर आपण राहिला तर निश्चितच महिलांचा सत्कार सन्मान होणारच आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या स्त्रियांचे कौटुंबिक हिंसाचार आहेत ते थांबले जातील. कुटुंबाचे खूप मोठे परिणाम, मी म्हणतो लग्न झाल्यावर दोन तीन वर्षातच कुटुंब विस्कळीत होत चाललंय. ह्याचं कारण आहे कुठेतरी आपण आपलं मन मोठं करत नाहीये. आजही आपण पुन्हा पारंपरिक विचारामध्ये हे केलेलं आहे. त्यामुळं घराघरातून हा विचार गेला पाहिजे, महिलांचा सन्मान झाला पाहिजे आणि महिलांनी आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे असं वागलं पाहिजे. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामुळं या गणेशोत्सवाच्या प्रसंगी मी तुमच्या माध्यमातून जे तुम्ही आता ऑलरेडी तुम्ही सगळे हे झाले, सेट झालेले, त्याच्यामुळे तुमच्याबद्दल नाही, परंतु तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की तुम्ही जिथं जाल, तुम्ही आता महाराष्ट्राचं नेतृत्व करताय, तुम्ही विदर्भात पण जाताय, विदर्भात जाऊन तुम्ही भाषण करताय, तुम्ही तुमची चळवळ एवढी मोठी चालू ठेवली, परंतु मला असं तुम्हाला आग्रहानं सांगणार की जिथं जासाल तिथं तुम्ही हा विषय मांडला पाहिजे. महिलांचा सन्मान, महिलांचं शिक्षण आणि महिलांच्या कौटुंबिक हिंसाचारापासून त्याचं संरक्षण, ह्या तिन्ही गोष्टी तुमच्या हातून तिथं व्हायला पाहिजे आणि तुम्ही तशी एक फळी निर्माण केली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला वारंवार बोलवलात, मला सत्कार सन्मान केलात, मला आरतीची तुम्ही संधी दिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो. नितीन भाऊचा आभार व्यक्त करतो. त्यांनी मला, मी जरी नाही जरी म्हणत मला तीन तीनदा फोन करून मला बोलून घेतले, त्याबद्दल यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.